आपण जर बघितलं ना, जर ज्यावेळेस खोपोली नगरपालिका आली त्याच वेळेस पिंपरी चिंचवडची नगरपालिका आली.
राईट,
आज पिंपरी चिंचवडची नगरपालिका कुठे जाऊन पोहोचली आणि आपली नगरपालिका कुठे आहे हे आपण डोळ्यांनी बघतो. पण सध्याची जर परिस्थिती बघितली आपली खोपोलीतली, खोपोली ना नगरपालिका ही प्रचंड श्रीमंत नगरपालिका आहे. पण तसा जर बारकाईने विचार केला तर स्थानिक पातळीवर जाऊन बघितलं तर लोकांना म्हणजे त्याच्यामध्ये काहीच त्यांना त्याचा उपभोग भेटलेलाच नाहीये.
बरोबर. या खोपोली शहरामधून असं म्हटलं जायचं आमच्या लहानपणी की सोन्याचा धूर निघतो.
हो,
एवढ्या इंडस्ट्रीज आणि एवढी खोपोली नगर परिषद जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तिचा दोन नंबर लागत होता, आज तिला कुठून कुठे आणून ठेवलेली आहे. नमस्कार मित्रांनो, खोपोली नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या तयाऱ्या जवळपास सगळीकडनं सुरू झालेल्या आहेत. अनेक प्रभागामधनं अनेक इच्छुक उमेदवार जे आहेत ते आज आपले चेहरे स्पष्ट करू लागलेले आहेत आणि अशामध्येच उबाठा शिवसेना या पक्षाकडनं इच्छुक असलेल्या उमेदवार सौ रोहिणी महेश नायकोडे या आज आपल्यासोबत आहेत, ज्या प्रभाग क्रमांक चौदा मधनं ओबीसी आरक्षणावरती निवडणूक लढवण्याचा मानस जो आहे तो त्यांनी ठेवलेला आहे. आणि त्या संदर्भातच आज आपण थोडीशी चर्चा रोहिणी नायकोडे यांच्यासोबत करणार आहेत, ज्या पेशेवर ऍडव्होकेट आहेत, अनेक वर्षाची त्यांची प्रॅक्टिस आहे. आणि आज पाहूया आपण की रोहिणी नायकोडे यांनी जो मानस ठेवलेला आहे निवडणूक लढवण्याचा, त्या संदर्भात थोडेसे आपण त्यांच्याशी प्रश्न उत्तर करणार आहोत. रोहिणी मॅडम, सगळ्यात पहिले Raigad टुडे वरती आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. सगळ्यात पहिला आपण भारताचे शिल्पकार, संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपण प्रणाम करूया आणि आपला पुढे आपला इंटरव्ह्यू सुरू.
निश्चित निश्चित. रोहिणी मॅडम, मला सगळ्यात पहिले असं सांगा की आज आपण दोन हजार पंचवीसच्या या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये सहभागी होण्याचा आपण जो निर्णय घेतलेला आहे, तर राजकारणाचा जो अनुभव आपण ज्याला म्हणतो, राजकारणाचा अनुभव किंवा एखादी निवडणूक याआधी आपण कधी लढवलेली आहे का, किंवा राजकारणाचं म्हणजे अनुभवासंदर्भात जर आपण विचार केला की निवडणूक लढवणं म्हणजे राजकारणाचा अनुभव असला पाहिजे.
हो, तसं जर बघितलं तर मला राजकारणाचा बिलकुलही अनुभव नाहीये. पण जसं मी लग्न करून खोपोलीत आली, सतरा वर्ष झाली आज आम्ही इथे राहतो. माझे मिस्टर महेश नायकोडे पूर्वीपासून राजकारणामध्येच होते. त्यांनी राजकारणाचे अनेक पदही भूषवले, पण कधी मी विचार केला नव्हता की मी राजकारणामध्ये उतरेल. पण सध्याची जर परिस्थिती बघितली आपली खोपोलीतली, खोपोली ना नगरपालिका ही प्रचंड श्रीमंत नगरपालिका आहे. पण तसा जर बारकाईने विचार केला तर स्थानिक पातळीवर जाऊन बघितलं तर लोकांना म्हणजे त्याच्यामध्ये काहीच त्यांना त्याचा उपभोग भेटलेलाच नाहीये, कुठल्या त्यांना सोयी सुविधा मिळालेल्या नाहीये.
बरोबर,
तर त्यांची जर आजची जी परिस्थिती जर बघितली तर असं कधीतरी वाटतं आपण सुशिक्षित आहे, समाजाचं काहीतरी देणं लागतोय, तर समाजासाठी आपणही काहीतरी करावं, म्हणून असं कुठेतरी वाटतं आपणही या निवडणुकीमध्ये उभं राहावं, निवडून यावं, लोकांसाठी काहीतरी कामं करावं. आपल्या समाजाने आपल्याला देणं लागतोय ते ते समाजासाठी द्यावं आपण काहीतरी. आपला जन्म झालाय तर आपण समाजासाठी काहीतरी केलंच पाहिजे.
निश्चित निश्चित.
हे जे तुमचं व्हिजन आहे ना, आजपर्यंत मी अनेक इंटरव्ह्यू घेतले, पण हे जे व्हिजन तुम्ही मला सांगितलं की आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो, आज खोपोली नगर परिषदेसंदर्भात जे आपण सांगितलं की खरोखर एक टाइम असा होता की या खोपोली शहरामधनं असं म्हटलं जायचं आमच्या लहानपणी की सोन्याचा धूर निघतो, एवढ्या इंडस्ट्रीज आणि एवढी खोपोली नगर परिषद जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तिचा दोन नंबर लागत होता, आज तिला कुठून कुठे आणून ठेवलेली आहे.
हो,
हे जो तुम्ही मुद्दा मांडला मला अतिशय आवडलेला मुद्दा आहे, कारण आजपर्यंत कुठच्याही उमेदवाराने हा मुद्दा मांडला नाही आणि त्यासाठी जर तुम्ही निवडणूक लढवण्याचा जो मानस ठेवलेला आहे त्याबद्दल सगळ्यात पहिले तर मी तुमचं हार्दिक अभिनंदन करतो.
आपण जर बघितलं ना, जर ज्यावेळेस खोपोली नगरपालिका आली त्याच वेळेस पिंपरी चिंचवडची नगरपालिका आली.
राईट,
आज पिंपरी चिंचवडची नगरपालिका कुठे जाऊन पोहोचली आणि आपली नगरपालिका कुठे आहे हे आपण डोळ्यांनी बघतो. जर एवढ्या वर्षाचा जर काळ लोटला, आपण ठीक आहे महानगरपालिका आपल्याकडे होऊ शकत नाहीये, पण जी नगरपालिका आहे तिचा विस्तार होणं गरजेचा होता. लोकांना त्यांनी सुविधा देणं, लोकांसाठी काहीतरी त्याच्यातनं त्यांची कामं होणं, काही देऊ नका तुम्ही लोकांना, पण ज्या त्यांच्या अडचणी, त्या समस्या त्या सुटल्या, हा ज्या त्यांच्या मूलभूत सुविधा आहेत त्या त्यांना देणं गरजेचे आहे आणि त्या दिल्या पाहिजे.
बरोबर आहे. <clears throat> मूलभूत नागरिक सुविधा ज्या आहेत,
आपल्याकडे फंडिंगचा तोटा नाहीये, काही नाहीये, पण ज्या सुविधा पोहोचायला पाहिजे स्थानिक पातळीवर त्या पोहोचल्याच जात नाहीये. मग ह्यामध्ये कुठे राहतात, कुठे अडकतात असा प्रश्न मला पडतोय. ऍज अ ऍडव्होकेट, हा ऍज अ ऍडव्होकेट म्हणून मला खरंच प्रश्न पडतो.
एक वकील एक वकील म्हणून तुम्ही मांडलेला मुद्दा.
आज मी स्वतः कधी कधी नगरपालिकेत जाते, पण जाऊन सुद्धा मी वकील असून सुद्धा माझे काम होत नाहीये तिथे. त्यावेळेस असं वाटतं जर मी वकील असून होत नाही, मग म्हणजे खालच्या लेवलच्या लोकांची कशी कामं होतात, ते जे सामान्य नागरिक आहे ते कसे करू शकतात ती कामं, हा प्रश्न मला नेहमी पडतो.
बरोबर,
म्हणून मी असं कधीतरी वाटतं ज्यांना खरंच खूप गरज आहे, ज्यांची ऐपत नाहीये कुठली कामं करण्याची, किंवा ज्यांना असं वकील हायर करू शकतात किंवा त्यांचं कोणीतरी त्यांची कामं ते कुठे जाऊन तरी प्रेझेंट करू शकेल कोणीतरी, तर नाहीये त्यांना. त्यांनी सरळ मी स्वतःही कोणी भेटलं तर मी त्यांनाही स्वतः सांगते का तुमच्या काय अडचणी असेल तर मला सांगा, पेमेंटचं काही गरज नाहीये, पण ऍज अ माणूस म्हणून तरी मी तुमच्यासाठी काहीतरी करू शकते, याच्यातच मला खरं सुख भेटू शकतं.
निश्चित.
म्हणून मी जेवढं माझ्याच्याने होऊ शकतं तेवढं मी नक्कीच प्रयत्न करते लोकांसाठी.
बरं, आपण प्रभाग क्रमांक चौदा मधनं निवडणूक लढवण्याचा मानस घेतलेला आहे. गेल्या पाच वर्षामध्ये आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रभागात काही विकास कामं झाली नाही झाली? आपल्या प्रभागात गेल्या पाच वर्षाची परिस्थिती आपण कशी डिस्क्राईब करू शकता, काय सांगाल की गेल्या पाच वर्षात?
तो आता गेल्या पाच वर्षाचं म्हणाल तर मी माझ्याच वार्डातलं, माझ्याच सोसायटीतलं सांगते. आमच्या सोसायटीत तीन वर्षापूर्वी जी नाल्याच्या बाजूची कंपाऊंड वॉल आहे तीन वर्षापूर्वी पडलेली आहे. आमच्या सोसायटीतल्या लोकांनी नगरपालिकेला, तिथल्या वार्डामध्ये जे काही नगरसेवक आहेत त्यांच्याकडे वारंवार तक्रारी केल्या. आजही जर जाऊन तुम्ही बघितली ती वॉल तशीच्या तशीच पडलेली आहे. नेहमी त्याच्यात काही ना काही होतं, लहान मुलं खेळतात, पडतात ना, पाऊस आला, पाणी तुंबलं, ते पाणी सगळं सोसायटीच्या आतमध्ये येतं. त्या आज जर माझ्या सोसायटीत आम्ही तिथं एवढे सुशिक्षित लोक असून सुद्धा आमचं काम होत नाही. आणि आम्ही, मला म्हणायचं नाहीये नगरसेवक कोण आहे त्यांचं मला काही बोलायचं नाही, पण ऍज अ त्यांनी तुम्हाला निवडून दिलंय, तुम्हाला आमच्या कामासाठी म्हणजे तिथल्या लोकांच्या कामांसाठी त्यांच्या समस्या मांडण्यासाठी आम्ही तुम्हाला केलेलं आहे.
बरोबर.
मग तिथल्या समस्या सुटल्याच पाहिजे होत्या आणि हे जनतेचंच काम होतं. कंपाऊंड वॉल ही काही कोणाची प्रायव्हेट प्रॉपर्टी नव्हती, ही नाल्याची कंपाऊंड वॉल होती. ती आजही जाऊन बघितली ना कोणी, ती एवढी मोठी थोडी थोडी करत करत पूर्ण पडलेली आहे. त्याच्या बाजूनी लोक येतात, सगळं कचरा कचरा होतो पावसाच्या पाण्याचा. तर माझ्याच जर सोसायटीत होत नाही तर मी बाकीच्या वार्डात मी फिरून काय बघणार? त्यांची परिस्थिती आमच्यापेक्षाही बिकट असू शकते.
बरं, आज तुम्ही महाविकास आघाडीतील प्रमुख घटक पक्ष म्हणजे उबाठा शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाकडनं आपण उमेदवारी मागत आहात. पण पुढे जाऊन यदा कदाचित जर महाविकास आघाडीने एकंदरीत परिस्थिती पाहता जर दुसऱ्या कुठच्या पक्षासोबतच जाण्याचा निर्णय घेतला आणि अशा वेळेस जर आपल्याला सांगण्यात आलं की यावेळेला तुम्हाला थांबावं लागेल, ही उमेदवारी दुसऱ्या कोणाला द्यावी लागेल, तर मग अशा वेळेला आपण पक्षश्रेष्ठींचा निर्णय मान्य कराल की जेवढे मुद्दे म्हणजे आता जी तुम्ही भडास काढलेली आहे खोपोली नगर परिषदेच्या संदर्भातली, आणि जर ती आपल्याला म्हणजे ते सगळं करायचं जर असेलच तर मग आपण दुसऱ्या कुठच्या पक्षाकडनं उमेदवारी घ्याल की पक्षश्रेष्ठींनी घेतलेला निर्णय मान्य कराल?
हा करायचं. हा, खरं तर मला उबाठा झालं, उद्धव ठाकरे शिवसेने तर साहेबां साहेबांवरती म्हणा किंवा नितीन दादा असतील किंवा अंकुश काका अंकुश काका असतील, यांच्या सगळ्यांवरती मला विश्वास आहे. उबाठामधनं मला तर असं वाटत नाहीये का मला तिकीट भेटणार नाहीये, पण यदा कदाचित महाविकास आघाडी उबाठा यांची किंवा युती झाली आणि माझ्यापेक्षा दर्जेदार कोणी त्यांना उमेदवार भेटला असेल तर ठीक आहे, मी पक्षश्रेष्ठींचा निर्णय हा मला सर्वतोपरी मान्य असेल, त्याच्यावरती माझी काही नाराजी वगैरे नसणार आहे.
निवडणूक लढवणं म्हणजे तसं पाहायला गेलं तर एक आर्थिक बाजू आपण ज्याला म्हणतो ती फार सक्षम असावी लागते आणि अशा वेळेला खर्च अमाप असतात, मतदारांवरती अनेक प्रकारे नानाविध प्रकारे खर्च करावा लागतो, मग ती तयारी तुमची आहे का? कारण हा महत्वाचा प्रश्न आहे.
खरं तर हो, हा महत्वाचा प्रश्न आहे, पण हे जनतेला समजायला पाहिजे. माझं वैयक्तिक मत हे जनतेला समजायला पाहिजे. आपली ही लोकशाही आहे, नाही डिक्टर डिक्टेटरशिप नाही ही, ही लोकशाही आहे. लोकांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा अधिकार दिलेला आहे.
अधिकार दिलाय.
तो अधिकाराचा वापर तुम्ही कशाच्या मोबदल्यात करताय किंवा स्वमताने करताय हे त्यांनी त्यांचं ठरवायचंय. आणि या या उपरही लोकांची लोकांना एक गोष्ट समजली पाहिजे, आपण मतदान करताना आपल्यासाठी कोण योग्य आहे आणि कोण आपल्या आपली कामं करू शकतोय ह्याचा विचार करणं आणि सुशिक्षित कसा आपल्याला उमेदवार भेटू शकतो हे महत्वाचं रिझन आहे. आणि याच्या उपर जर जाऊन बघितलं तर उबाठाला कुठल्याही याची गरज नाहीये. त्यांचे हक्काचे वोटिंग आहे, हक्काचे त्यांचे लोक आहेत की त्यांनाच मत देणार आहे, एवढा तरी निश्चित माझा तरी विश्वास आहे याच्यावरती. तर आम्हाला आमच्या हक्काची वोटिंग तर नक्कीच मिळू शकते.
निश्चित. आणि तसं पाहायला गेलं तर घटक पक्ष देखील आहेत, म्हणजे घटक पक्षांकडनंही आपल्याला बऱ्यापैकी मदत होणारच आहे.
हा.
आणि आता राहतो विषय की जनतेने आता शेवटी निर्णय घ्यायचा, कारण जनतेने जे गेल्या पाच वर्षामध्ये जसं आपण सांगितलं की आपल्या प्रभागातली काय परिस्थिती, अशी परिस्थिती जवळपास प्रत्येक प्रभागामध्ये आहे, तर जनतेने देखील कुठेतरी विचार या गोष्टीचा केला पाहिजे.
हम्म. हम्म.
मॅडम, एकंदरीत पाहता विधानसभा जसं म्हणजे विधानसभा निवडणुकांना कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये जी काही परिस्थिती होती आणि त्यामध्ये उबाठा शिवसेनेचे जे उमेदवार होते हे मागे पडले होते, त्या गोष्टींचा इम्पॅक्ट कुठेतरी खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकांवरती पडेल का? असं जर होत असेल तर मग काय गणित आहेत तुमची? तुम्ही काहीतरी राजकीय गणित निश्चितपणाने केली असतील.
मी राजकीय गणित कुठली केलेली नाहीये, परंतु त्यावेळेसची राजकीय परिस्थिती, ती राजकीय गणित समीकरणं त्यांची वेगळी होती आणि आत्ताची समीकरणं तर वेगळीच आहे. मला कुठल्या पक्षाबद्दल बोलायचं नाहीये, पण आता एकंदरीत जे काही घडतंय राजकारणामध्ये किंवा आता जे काही मीडियावरती व्हायरल होतंय, समोर दिसतंय, पक्षप्रवेश होतात, हे ते सगळं चालू आहे, याच्यावरनं तर पूर्ण समीकरणं बदललेली आहे. आणि अजून इलेक्शन डिक्लेअर होऊन प्रत्येक वार्डात कोण उभं राहतंय, कुठून कोण उभं येतंय, कोणाला कोणती सीट भेटतेय, हे हा कोण कुठल्या पक्षात जातंय, हे अजून येता समोर येता येता पूर्ण समीकरण बदललेली असणार आहे.
कोण कुठच्या पक्षात जात आहे <laughs>
त्याच्यामुळे त्याच्यावरती फोकस मी केअर करतच नाहीये. त्यावेळेस आम्हाला नितीन दादा उभे होते इलेक्शनला, त्यावेळेस जी आमची उबाठाची मतं होती आठशे एक्क्याऐंशी मतं होती आमच्या प्रभागातली वार्ड नंबर चौदा मधली, ती तर फिक्स मतं आहे आणि ती फिक्स मतांवरती माझा फोकस आहे.
तुमच्या प्रभागातले,
ती फिक्स मतं मलाच भेटणार एवढे तर मला शुअरिटी आहे लोकांची. आता या उपर राहिली थोडीफार मतं तर त्याच्यासाठी थोडा अभ्यास करावा लागेल, जनतेत मिसळावं लागेल किंवा त्यांच्या अजून काही अडीअडचणी समस्या असतील त्याच्यावरती आपल्याला विचार करावा लागेल, त्यांनाही पटवून द्यावं लागेल. आजकाल जनतेलाही खूप पटवून द्यावं लागतंय का आज तुम्हाला गरज कशाची आहे, भांडण भांडताय कशासाठी आणि तुम्ही गरज कशाची आहे.
खरी गोष्ट आहे.
आज जर तुम्हाला पाण्याची गरज आहे तुम्ही पाण्यासाठी बघा, अन्नाकडे जाऊ नका. पण अन्न ही पाण्याची गरज भागू शकत नाही आणि पाणी अन्नाला रिप्लेसमेंट करू शकत नाही.
राईट.
त्याच्यामुळे तुम्हाला जे गरजेचं आहे त्याच्यावरती फोकस करा, कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. फ्युचरमध्ये काय होणार आहे हे कोणाला माहित नाही, पण ऍट the moment काय गरज आहे, प्रेझेंट मध्ये काय आवश्यक आहे याच्यावरती फोकस करा.
एवढंच मी सांगेल. जनतेलाही मी तेच आवाहन करेल, काही करा, कुठेही मतदान करा, डोळे उघडे ठेवून मतदान करा.
निश्चितपणानं अं, मॅडम, फार चांगलं वाटलं आणि आज अ, तुमच्याशी बोलताना, म्हणजे आज तुम्ही म्हणताय की मी पहिल्यांदा निवडणूक लढवणार आहे, परंतु तुमच्याशी बोलताना असं जाणवतं की तुम्ही ज्या पद्धतीने मला उत्तरं देताय, एखादा मुरब्बर राजकारणी असतो किंवा ज्याने अनेक इंटरव्ह्यू फेस केलेले असतात, असा एखादा म्हणजे अ, आणि निश्चितपणाने जो कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये आहे तो निश्चितपणाने हा कॉन्फिडन्स तुमच्या पुढे जाऊन अ, कामाला निश्चितपणाने येणार आहे. आणि रायगड टुडे न्यूज चॅनलकडनं आणि रायगड टुडे न्यूज चॅनलच्या सगळ्या दर्शकांकडनं येऊ घातलेल्या खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकांसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. आणि जनतेलाही सांगेल, सुशिक्षित सुशिक्षितासारखे वोटिंग वोटिंग करा.
राईट.
तुम्ही सुशिक्षित आहात, जाणकार आहात, तुमच्या फायद्याचं काय आहे त्याच्याकडे लक्ष द्या आणि त्याला धरूनच तुम्ही वोटिंग करा. मला केलं तर मी नेहमीच तुमच्यासाठी अवेलेबल असणारच आहे तुमच्या समस्यांसाठी. जरी तुम्हाला वाटलं का तुम्ही मला वोटिंग करा म्हणून मी तुमच्या समोर एक गोष्टी मांडते, तर तसं काहीच नाहीये. फक्त तुम्हाला एक जागरूकतेचा सल्ला म्हणून मी हे काम करते फक्त.
तर ऍडव्होकेट रोहिणी नायकोडे यांनी पुन्हा एकदा जनतेला म्हणजे आपल्या सर्वांना अपील केलेलं आहे की एक सुशिक्षित मतदारासारखं मतदान करा, भूलतापांना बळी पडू नका. आता जनता या गोष्टीला किती मनावरती घेते हा शेवटी जनतेचा निर्णय राहील. रायगड टुडेच्या आजच्या पॉलिटिकल एन्काउंटरमध्ये इतकंच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.